अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील पाचेगावमध्ये पावसाचे तांडव झाले असून प्रवरा नदीवरील पूल पाण्याखाली गेला असल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. प्रवरा नदी ही दुथडी भरून वाहत असल्यामुळे या भागातील नागरिकांचा संपर्क तुटला आहे. या भागातील शेतकऱ्यांचे शेतामध्ये असणारे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शासनाने त्वरित पंचनामे करून या भागातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या भागातील नागरिकांकडून होताना दिसत आहे. शेतामध्ये असणाऱ्या ऊसामध्ये, कपाशीमध्ये, सोयाबीनमध्ये व घास आदी नगदी पिकामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे या पिकांचे नुकसान तर होणारच आहे, परंतु शासनाने याकडे त्वरित लक्ष देऊन यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांकडून सध्या होताना दिसत.